या कार्यक्रमाचे अध्यक्ष नटवे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी धुमाळ सर, आमचे मार्गदर्शक आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग खेळाडू ज्यांना राष्ट्रपती यांच्याद्वारे ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार तसेच आशियाई पदक विजेते आणि ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी पाचवा क्रमांक प्राप्त केलेला आहे असे आपले हरिजवळग्याचे निलंगा तालुक्याची शान हे आपले बिराजदार साहेब शाहूराज बिराजदार सर, तसंच आमच्या सहकारी मुळे मॅडम, देशमुख मॅडम, तसेच आमचे यंग क्रीडा शिक्षक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीस चाळीस मुलं राज्य स्पर्धेत जात आहेत आणि दरवर्षी यावर्षी डॉजबॉलमध्ये दोन मुलं आपले राष्ट्रीय स्पर्धेत गेलेले आहेत, असे आमचे सय्यद सर आणि विद्यार्थी मित्रांनो, फक्त मी जास्त काही बोलणार नाही, फक्त दोन मिनिटं बोलतो. तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धाचे मैदान आमचे महाराष्ट्र महाविद्यालय असो, आपलं सगळे युनिट एकच आहे. आपल्याकडे सिंथेटिक कबड्डी मॅट सुद्धा आहे, जी आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्पर्धे ज्या मॅटवर होते ती मॅट आपण निलंगा तालुक्यामध्ये आपल्या क्रीडा विभागामध्ये इंडोरमध्ये उपलब्ध आहे. आणि नुकतंच कालच सर आपल्या बॅडमिंटनची सिंथेटिक मॅटची मंजुरी आम्हाला क्रीडा विभागाकडून मिळाली आहे. साडेतीन लाख रुपयाचं ते काम आहे, ते सुरू होणार आहे. अशा पद्धतीच्या आता तुम्ही सध्या पाहतच असाल की ग्राउंडला ड्रेनेज सिस्टम जे आम्हाला अनुदान आलं होतं आणि तार कंपाऊंड आलं होतं त्याचं कम्प्लिशनकडे आम्ही जात आहोत. ह्या मूलभूत सुविधा शाश्वत सुविधा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आणि नटवे सरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की नुकतंच त्यांना विशेष घटकमधनं जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातनं या ग्राउंडला तार कंपाऊंड, म्हणजे तुम्हाला खेळताना कुठलाही कोणाचाही अडचण होणार नाही. मधून टू व्हीलर, आता बघा टू व्हीलर चालली मागे, अशी टू व्हीलर कुठलीही येणार नाही, तुम्हाला खेळताना कुठलीच अडचण येणार नाही, जनावरांची अडचण होणार नाही. या ठिकाणी पूर्ण वेळ तुम्हाला फक्त या ठिकाणी सय्यद सरांनाही सांगतो आणि हेडमास्तर साहेबांनाही सांगतो की आपले भारतीय खेळ जे खो खो, कबड्डी यावर सुद्धा लक्ष द्यावं. डॉजबॉल, रस्सीखेच मध्ये आपण लक्ष देतो, पण त्यासोबतच जे आपले महाराष्ट्रीयन खेळ आहेत, खो खो आहे, कबड्डी आहे, ॲथलेटिक्स आहे, या वर सुद्धा थोडं फोकस करून आणि ह्या ज्या, ज्या सगळ्या भौतिक सुविधा आहे विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी आहे. तुम्हाला नोकरीमध्ये आता राष्ट्रीय स्पर्धा ज्या मुलांनी खेळलेल्या आहे त्यांना पाच टक्के आरक्षण आहे शासकीय नोकऱ्यामध्ये. तसंच राज्य स्पर्धा जो विद्यार्थी फर्स्ट सेकंड थर्ड येतो त्याला सुद्धा नोकऱ्यामध्ये पाच टक्के आरक्षण आहे. नॅशनलला मेडल असेल तर तुम्हाला पंचवीस गुण आहेत दहावीच्या बारावीच्या याच्यामध्ये, आणि राष्ट्र राज्याला मेडल असेल तर तुम्हाला पंधरा गुण आहेत, सहभाग असेल तर दहा गुण आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला गुण आहेत. आणि आपल्या समोर उदाहरण आहे, यांची पदवी कॅप्टन होती इंडियन आर्मीमध्ये, इंडियन आर्मी बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये यांची पदवी कॅप्टन म्हणून हे नियुक्त झालेले होते. खेळाच्या बळामुळेच तुम्ही कॅप्टन झाला सर, मला हे सांगायचंय. तुम्ही हरिजवळग्यासारख्या दुर्गम भागात नव्हतात, मिलिटरीमध्ये जाण्याचा चान्स मिळाला, योग मिळाला, तिथे एक चांगले गुरु मिळाले असतील आणि त्यांच्या योगामुळे तुमचं पूर्ण आयुष्य इतक्यांदा तुम्ही फॉरेनला गेलात, फक्त हे खेळामुळे गेलात, ह्या बॉक्सिंगमुळे गेलात असं मला वाटतं. आणि मी सुद्धा धुमाळ सरांना सगळी हिस्ट्री माहितीच आहे. ह्या जलतरण एकमेव एक स्किल तुमच्या आयुष्यामध्ये एक स्किल जर तुम्ही चांगल्या पद्धतीने खेळलात तर तुमचं आयुष्य निघतं. आज क्लास वनची आपली प्राध्यापकाची नोकरी फक्त ह्या खेळामुळे, नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्थांमध्ये शिक्षण घेतल्यामुळे, सर सुद्धा तिथून बॉक्सिंगचं शिक्षण घेतलेले आहेत आणि मी जलतरण या खेळामध्ये प्रशिक्षकाचं शिक्षण तिथून पटियालावरनं घेतलेलं आहे. एक जर खेळ, एक कुठलीही गोष्ट, तुम्हाला कुठलाही छंद असेल, चित्रकलेचा असेल, नृत्याचा असेल, नाटकाचा असेल, गायनाचा असेल, यामधून सुद्धा करिअर घडू शकतं. प्रत्येक मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियर होऊ शकत नाही. जनरल म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲव्हरेज मुलं सुद्धा एखादी स्किल चांगल्या पद्धतीने केल्यामुळे आयुष्यात यशस्वी होऊ शकतात. या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचे, नटवे सरांचे तसेच क्रीडा शिक्षक सय्यद सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मोहनराव नटवे, उपमुख्याध्यापक पवार सर, पर्यवेक्षिका देशमुख मॅडम, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताचं नाव कोरलेले आमचे सन्माननीय शाहूराज बिराजदार साहेब, महाराष्ट्र महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर मोघे, त्याचबरोबर महाराष्ट्र महाविद्यालयातील क्रीडा शिक्षिका सन्माननीय मुळे मॅडम, या शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक शिक्षिका, सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. मित्रो, कुशल संघटक कसा असतो हे याचे एक उत्तम उदाहरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आज या कार्यक्रमाला आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जो कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे क्रीडा स्पर्धेचा, त्याचबरोबर आनंद नगरीचा आणि या स्काउट गाईडच्या माध्यमातून खरी कमाई हे जे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत आणि या उपक्रमाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्यांनी भारताचं नाव कमावलं, असे शाहूराज बिराजदार तुमच्या समोर त्यांनी या ठिकाणी उभं केलेले आहेत. दुसरं, राष्ट्रीय स्तरावरती ज्यांनी स्विमिंग मध्ये, ज्याला आपण पोहणे म्हणतो, अशा स्विमिंगच्या खेळामध्ये ज्यांनी राष्ट्रीय चॅम्पियनशिप ज्यांनी मिळवली, या क्रीडा स्पर्धेमध्ये ज्या क्रीडा विषयामध्ये ज्यांनी पीएचडी मिळवले आणि तेच आमच्या महाराष्ट्र महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर मोघे तुमच्या समोर त्यांनी उभं आणून ठेवलेले. त्याचबरोबर तुमच्या शाळेने जसं नाव लौकिक कमावला, तुमचे शाळेचे विद्यार्थी जसे जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर चमकले, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी सुद्धा तुमच्या पद्धतीनंच राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावरती चमकत आहेत. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या भगिनी या ठिकाणी श्रीमती मुळे मॅडम, हे तीन आदर्श तुमच्या समोर या ठिकाणी या तुमच्या शाळेच्या संघटकांनी उभं केलेले आहेत. मी स्काउट चळवळीच्या मार्फत शिक्षक होतो, मुख्याध्यापक झालो आणि तिथून पुढे आंतरराष्ट्रीय जे स्काउट चळवळीचे जे आंतरराष्ट्रीय जांभोरे होत असतात, ते आंतरराष्ट्रीय जांभोऱ्यामध्ये मी तीन जांभोऱ्यामध्ये सहभागी झालो. पहिली जांभोरी दोन हजार अकरा साली जी स्वीडनमध्ये झाली आणि या स्वीडनमध्ये या स्काउट चळवळीच्या मार्फत भारताचं मी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामध्ये युरोप खंडातले जवळपास दहा ते बारा देशामध्ये माझं पर्यटन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतरची दुसरी जांभोरी माझी या स्काउटच्या मार्फत दोन हजार पंधरा साली जपानला झालेली आहे आणि जपानमध्ये सुद्धा तीन आठवडे या स्काउट जांभोरीमध्ये मी सहभागी होतो.
त्यानंतर माझी शेवटची जांबोरी झाली युएसए मध्ये, अमेरिकेमध्ये, की या त्यामध्ये मी भारताचं स्काउटच्या माध्यमामधून प्रतिनिधित्व या ठिकाणी केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांसाठी आपलं करिअर घडवण्यासाठी आणि आपलं चारित्र्य घडवण्यासाठी ही स्काउट गाईड ही चळवळ अत्यंत उपयुक्त अशा प्रकारची मानली जाते. त्यातून घडणारे विद्यार्थी हे राष्ट्रभक्त आणि देशभक्त आणि देश देशाच्या अनेक कार्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. हा एक या ठिकाणचा निकष या ठिकाणी मानला जातो. म्हणून सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझी अशी विनंती राहील की या संस्थेचा, या शाळेचा आणि दादासाहेबांचं नाव लौकिक करण्यासाठी आपण सर्वजण तनाने आणि मनाने या ठिकाणी सदैव तत्पर आणि कार्यपर राहावं अशा प्रकारची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आज आपण मुद्दाम म्हणून हा उद्घाटनाचा कार्यक्रम आपल्याला उद्घाटन न करताही सुरू करता आलं असतं, परंतु तुमच्या समोर एक आदर्श, आपल्याच भागातील आपल्याच मातीतील खेळाडू देश पातळीवर आणि देशाच्या बाहेर चमकलेले आहेत, त्यांची प्रेरणा, त्यांचा आदर्श आपल्याला मिळावा. तर या प्रसंगी या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो की ते उपस्थित राहिले आणि आपल्या या खेळाचं सुंदर अशा प्रकारचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. तसेच मनोगतामधनं मोघे सरांनी असं सांगितलं की खेळासाठी कॉलेजचं मैदान जे इंडोर सभागृह आहे तेही त्यांनी या ठिकाणी आमच्या खेळाडूंना वेळोवेळी खेळण्यासाठी त्यांनी आम्हाला परवानगी दिली. या निमित्ताने मोघे सरांना एक विनंती करू इच्छितो की फायनल कबड्डी ज्या मॅचेस आमच्या आहेत, ज्या फायनल मॅचेस आमच्या मुलांना एक कळावं की मॅट काय असतं, कारण आमचे मुलं ह्या खरट्यामध्ये, ह्या खड्यामध्ये, ह्या खडीमध्ये, मातीमध्ये लोळतात, पडतात, जखमा होतात. तर फायनलच्या मॅचेस आम्हाला त्या इंडोरमध्ये मॅटवरती खेळायची आपण परवानगी द्यावं. जाहीर करू का? तर विद्यार्थी मित्रांनो, मोघे सरांनी फायनलच्या ज्या कबड्डीच्या मॅचेस आहेत, मुलांच्या असतील मुलींच्या असतील, त्या इंडोर सभागृहामध्ये की जिथं तुम्हाला किती उड्या मारलात, कसंही पडलात तर जखम होणार नाही, रक्त निघणार नाही, अशा प्रकारच्या त्या स्टेडियम मध्ये इंडोर सभागृहामध्ये आपल्या कबड्डीच्या मॅचेस होतील.
सरांनी आपल्या समोरच मान्यता दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल मग की मी असं अशाच माणसांना का बोलवतो की जेणेकरून आपल्याला काहीतरी फायदा व्हावा त्यांचा, की ते इथं आल्यामुळे आपल्याला इंडोर सभागृह दिलं आणि त्यानंतर त्यांचं मैदान इथं जर खो खो खोला मैदान कमी पडत असेल, कोणत्याही खेळाला मैदान कमी पडत असेल, तर या दोघाही क्रीडा शिक्षकांनी, मोघे सरांनी आणि मॅडमनं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही तुमचे खेळ आमच्या मैदानावर घेऊ शकता, अशा प्रकारची मान्यता या ठिकाणी दिलेली आहे. शाळेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. धुमाळ सरांनी आपल्याला आपल्या मनोगतामधनं खूप छान अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच सर की आम्ही आपल्या सूचनेप्रमाणे शाळेचा नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न करू. सरांचं एक बोलत बोलत असं एक सुंदर वाक्य होतं की आपला सक्रिय सहभाग असावा, मनातून सहभाग असावा, तन मन लावावं, अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. मला वाटतं की माझा स्टाफ नक्कीच तुमच्या या संदेशाचा विचार करेल आणि या शाळेचा आलेख पुढे नेण्यासाठी प्रयत्न करेल, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना शेवटी जाता जाता सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, खेळत असताना आपल्यामध्ये खेळाडू वृत्ती ठेवा, आपल्यामध्ये मैत्री ठेवा, तर आपण या दोन तीन दिवसाचा चांगल्या प्रकारे आस्वाद घ्यावा, मनोरंजन करावं, आपलं कौशल्य, आपले क्रीडा गुण, आपले पोटेन्शियल्स आपण बाहेर काढावेत आणि आपण या दोन तीन दिवस मनोरंजन करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि वाढत चाललेलं भाषण मी थांबवतो. पुन्हा एकदा मान्यवरांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. सर.
पाच रुपये, पाच रुपये, चिवडा पाच रुपये, पाच रुपये.